महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
ठिकाणी समस्त लोणारी बांधवांनी गेली काही दिवसापासून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांचे श्रद्धास्थान सन्माननीय दादासाहेब दादरे साहेब यांचं स्मारक व्हावं, बाकीच्या समाजाच्या वेगवेगळ्या महामंडळ व्हावं, यासाठी इथं उपोषणाला सगळी मंडळी बसलेली आहेत. आपल्या तालुक्याचे माननीय आमदार साहेब, मी या ठिकाणी सर्वच पक्षाचे नेते मंडळी आहेत. आपल्या समाजानं या ठिकाणी जुन्या कमलापूर रोड जो आता बंद झालेला आहे आणि ती जागा कुठल्याही वापरामध्ये सध्या नाही, या जागेची मागणी या ठिकाणी आपल्या मंडळींनी केलेली आहे. या ठिकाणी मुख्य अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलंय की हा प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे पाठवतोय म्हणून. आमदार साहेब आणि आम्ही सगळी मंडळी मिळून शासनाकडून त्याला निश्चितपणानं मान्यता मिळवून घेऊ. बाकीच्या काही उर्वरित मागण्या आहेत त्याला शासन दरबारी आपण या ठिकाणी एक मिटिंग लावू आणि या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही सर्वच, मी बापू असेल, भाजप सर्व पक्षाचे मंडळी आम्ही कटिबद्ध आहोत. मी सगळ्यांच्या वतीनं या उपोषणकर्त्याला विनंती करतो की आपल्याला जी तुम्ही स्वतःहून दाखवलेली जागा आहे त्या जागेचा प्रस्ताव पॉझिटिव्हली सी ओ साहेब उद्याच संध्याकाळी सगळी पूर्तता करून किंवा दोन दिवसामध्ये तुम्हीच त्या ठिकाणी सांगा. आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं उपोषणकर्त्याला विनंती करतो की आपण आज हे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज तालुका एका विकासाच्या दिशेकडे जात असताना आपण घरातल्या मंडळींनी उपोषणाला अमरण बसावं हे खरं तर आमच्यासारख्याला सुद्धा ते बरोबर वाटत नाही. तर आपण जे सांगितलेलं आहे त्याची पूर्तता आजपासूनच आपण सुरुवात करूया. तर आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज या ठिकाणी उपोषण सोडावं अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं उपोषणकर्त्याला विनंती करतो. पुतळा बसवणार आहोत अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे आणि हे सगळं पूर्ण करेपर्यंत आमची सर्व सगळ्यांची जबाबदारी राहील, बापूची, माझी, व्यासपीठावर बाळासाहेब असतील, आपल्या सगळ्यांची. हे झालं जागेचं. आपल्या महामंडळाच्या मागणीच्या संदर्भामध्ये आम्ही मी काल मुंबईला गेलो होतो, जाऊन आलो, बापू या अगोदर जाऊन आले. आज आपल्या मिटिंगचा तिथे अजेंडा निघेल. महामंडळ जे आपलं स्थापायचं आहे त्याच्यासाठी सी-, तुमच्या त्या विभागाचे मुख्य सचिव यांची एक बैठक विधान भवनामध्ये लावलेली आहे. त्याचा अजेंडा आज मिळेल आपल्याला. बुधवारी गुरुवारी ती बैठक असेल, आपले प्रतिनिधी त्या बैठकीला येतील आणि त्यामध्ये आपल्या महामंडळाचा प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू आणि पुन्हा एकदा शिष्टमंडळ आपण या राज्याचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्यावर चर्चा करून महामंडळाचा सुद्धा प्रश्न बऱ्यापैकी आता रस्त्याला मार्गस्थ झालेला आहे. आणि म्हणून आता आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी विनंती करतो की चबुतरा तुम्ही जा-, ती जागा बघा, चबुतरा बांधा, झेंडा राहू तिथं आपण आणि इथं येऊन त्यांना लिंबू सरबत देऊया असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. तर आपल्या सगळ्या बांधवांच्या वतीनं ही मागणी आपण आता जी ठरलेलं आहे ती पार पाडायची जबाबदारी आमची राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आणि हे हा पूर्ण होईपर्यंत आमची सगळ्यांची बांधिलकी असं जाहीर करतो. तुम्ही आता सीओ साहेब, तुम्ही आता जावा कार्यालयात, एक दहा मिनिटात येतील, त्यांच्या कोर कमिटीची बैठक होईल आणि ते ठरवून आपण सगळ्या गोष्टी पूर्ण करू.